आता इथे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जेव्हा आता इथे सायली घरी जाते आणि सायली घरी गेल्याच्या नंतर मात्र आता इथे विमल तिची समजूत काढत असते. विमलने तिची समजूत काढून सुद्धा आता इथे सायलीला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, कारण आता जे काही मधुभाऊ आहेत त्यांनी ह्या गोष्टी इथे स्वतःच्या जीवाला, स्वतःच्या मनाला खूपच जास्त लावून घेतलेल्या असतात. त्यांना इथे खूप वाईट वाटत असतं. त्यांना असं वाटत असतं की आता मी काय करू आणि कशा पद्धतीने आता हे सर्व काही सावरून घेऊ, कारण सायलीने मला सोडवण्यासाठी, माझा जीव वाचवण्यासाठी ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. हे माझे संस्कार नाही आहेत आणि मी इथे काय काय केलेलं आहे आणि काय काय नाही, तर मग सायलीला हे सर्व करण्याची काहीच गरज नव्हती असं इथे मधुभाऊंना वाटत असतं. पण आता प्रेक्षकांनो, आपल्याला सुद्धा माहिती आहे की आता ह्या सर्व गोष्टी सायलीने का आणि कशासाठी केलेल्या होत्या. तिनं फक्त मधुभाऊंना सुखरूप सोडवण्यासाठी ह्या सर्व गोष्टी इथे तिने केलेल्या होत्या. पण आता ह्या पद्धतीने सर्व काही इथे समोर आल्याच्या नंतर आता इथे जी काही सायली आहे, सायलीला आता इथे काय करावं हीच गोष्ट इथे समजत नसते आणि तेव्हा आता इथे तिला वाईटसुद्धा वाटत असतं. आणि वाईट वाटत असताना आता इथे जी काही आपली कुसुमताई आहे, कुसुमताई आता इथे तिला पूर्णपणे समजावण्याचं काम करत असते. ती तिला म्हणत असते की नाही, तुम्ही या पद्धतीने एवढं स्वतःला वाईट वाटून घेऊ नका आणि मधुभाऊ तुम्हाला आता असा त्रास होणं अगदी साहजिक आहे. त्याचबरोबर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही असं हतबलसुद्धा होऊ नका, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. जी काही आपली कुसुम आहे ती सांगत असते. पण आता मधुभाऊने ह्या सर्व गोष्टी इथे स्वतःच्या मनाला खूपच लावून घेतलेल्या असतात, त्यामुळे त्यांना इथे साहजिक आहे वाईट वाटणं ही गोष्ट अगदी साहजिक आहे असं इथे आता जे काही मधुभाऊ आहे ते इथे बोलत असतात. आणि तेव्हा आता इथे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे मधुभाऊ मात्र खूप जास्त रडत असतात, स्वतःच्या जीवाला सुद्धा इथे त्रास करून घेत असतात. आणि मधुभाऊंना जो काही इथे त्रास होत आहे तो त्रास पाहून इथे आता सायलीलाच खूप जास्त वाईट वाटत असतं. तिला असं वाटत असतं की ह्या सर्व गोष्टी मला नव्हत्या माहिती की या पद्धतीने होतील आणि हे सर्व काही या पद्धतीने हे सर्व समोर येईल, आपण ठरवलं होतं वेगळंच, असं इथे ती बोलत असते. पण मधुभाऊने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र विमल आणि सायली जेव्हा बोलत असतात, विमल आणि सायली बोलत असताना मात्र आता इथे जी काही विमल आहे ती बोलत असते, हे सर्व काही त्या मुद्दामूनच प्रियाने ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत, त्या आता प्रियाला तर सोडणारच नाही आहे, त्या प्रियाला मात्र आपल्याला चांगलाच धडा इथे शिकवावा लागणार आहे असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तिने बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही आपली इथे सायली आहे, सायली इथे म्हणत असते, अगं कुसुमताई तुला एक गोष्ट सांगू का, जेव्हा आता ही गोष्ट इथे आम्ही बोलणारच होतो, आम्ही एकमेकांच्या मनातलं सर्व काही सांगणारच होतो, पण आता तेवढ्यातच आईंचा फोन आला आणि आईंचा फोन आल्याच्या नंतरच मग हे सर्व काही या पद्धतीने झालं. आणि तेव्हा कुसुम म्हणत असते, पण सायली मला असं वाटतंय तुम्ही खूप उशीर केला आणि त्याचबरोबर इथेही तुम्ही गोष्ट अगोदरच एकमेकांना सांगायला हवी होती. तुम्ही जर एवढा उशीर इथे केला नसता तर ह्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या नसत्या. असं सुद्धा आता इथे जी काही आपली इथे सायली जी काही कुसुमताई आहे ती इथे सायलीला बोलत असते. पण आता सायलीला एवढं हतबल होताना आणि त्याचबरोबर इथे रडताना पाहिल्याच्या नंतर आता इथे जी काही कुसुम आहे तिलासुद्धा खूपच जास्त इथे वाईट वाटत असतं. सायली मात्र मधुभाऊंच्या पायाला डोकं टेकून रडण्याचं काम करत असते. तिला वाटत असतं की मधुभाऊ प्लीज तुम्ही असं माझ्याशी वागू नका, माझ्याशी एवढं तोडून तुम्ही वागू नका, असं इथे ती बोलत असते. पण आता जे काही मधुभाऊ आहे ते असं म्हणत असतात की नाही, मी माझे जे काही मी केलेले संस्कार आहे ते मात्र इथे आज निष्फळ ठरलेले आहेत, कारण ह्या संस्काराला पूर्ण आता इथे या पद्धतीने सुरुंग लावलेला आहे ह्या मुलीने. पण सायली मात्र मधुभाऊ प्लीज तुम्ही मला माफ करा, माझं खरंच चुकलेलं आहे, ह्या गोष्टी इथे सायली बोलत असते. पण आता मधुभाऊंना त्या गोष्टीशी काहीच फरक पडलेला नसतो. इथे मात्र सायली ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर सुद्धा इथे आता ते तिच्याशी काहीच बोलत नाहीत. उलट सायली जी आहे ती इथे त्यांच्या पायाशी धरून रडण्याचं काम करत असते. तेव्हा कुसुमलाच आता इथे खूप वाईट वाटत असतं. तिला वाटत असतं म्हणजे सायलीची जी काही अवस्था आहे ती तिच्यासाठी खूपच जास्त विचित्र असते. तेव्हा सायली जी आहे इथे ती कुसुमताईंच्या गळ्यामध्ये पडते आणि रडायला सुरुवात करत असते. तेव्हा कुसुम तिला आता इथे समजवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते की नाही सायली, तू अशी नाही आहेस आणि त्याचबरोबर इथे तुला या पद्धतीने रडायचं नाही आहे तर तुला लढायचं आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही इकडे सुभेदारांच्या घरी मात्र इथे खूपच मोठा इथे धिंगाणा सुरू असतो. म्हणजेच आता जो काही अर्जुन आहे तो इथे कल्पनाला बोलत असतो, कल्पनाशी बोलायला जातो. कल्पना मात्र खूप रडत असते. खरं तर कल्पनाला ह्या गोष्टीचं इथे वाईट वाटत असतं की सायलीसारखी मुलगी, मी ज्या मुलीवरती इथे विश्वास ठेवलेला आहे त्या मुलीने मला फसवावं किंवा जो काही माझाच मुलगा आहे इथे त्या मुलाने मला इथे फसवावं हे मला अजिबातच मान्य नाही आहे. आणि ज्या लोकांवरती मी इथे विश्वास ठेवला त्यांनीच मला इथे धोका दिलेला आहे, त्यांनीच मला इथे फसवलेलं आहे. तेव्हा कल्पना त्याला म्हणत असते की नाही अर्जुन, इथे तू मला खूप चुकीचं ठरवलेलं आहेस, तू मला चांगलंच फसवण्याचं काम इथे केलेलं आहेस, त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. तू मला आणि सायलीनी ही गोष्ट सांगायला पाहिजे होती, ती कुठची कुठची मुलगी इथे तिने मला फसवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यासोबतच इथे तिची हिंमत तरी कशी झाली ह्या सर्व काही गोष्टी इथे करण्याची, असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे.
तर आता मात्र जो काही अर्जुन जो आहे तो मात्र इथे आता जी काही आपली कल्पना आहे तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो. तिला अगदीच हतबल झालेला असतो तो. मम्मा प्लीज माझं ऐक ना, तू मला समजून घे ना, तू अशी वागू नकोस ना, प्लीज तू मला हवी ती शिक्षा दे, माझं ऐकून घे, ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलतो. पण ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतरसुद्धा आता कल्पनाला काहीच फरक पडत नाही. उलट तिला ह्या गोष्टीमुळे आता तिला वाईट वाटत असतं की तिचा मुलगा ह्या पद्धतीने तिची फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळे इथे आता ती म्हणत असते नाही, ही सर्वात जास्त माझी मोठी फसवणूक आहे. कारण आता इथे सायली एकदा बोलली होती की मी तुम्हाला कधीच फसवणार नाही किंवा मी तुम्हाला कधीच सोडून वगैरे जाणार नाही, ह्या गोष्टी इथे ती बोलली होती. मग तिनं ह्या सर्व काही गोष्टी कशा पद्धतीने केल्या मलाच विश्वास बसत नाही, हे सर्व काही इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता कल्पना मात्र खूप जास्त हतबल होऊन रडत असते आणि ती रडत असताना अर्जुनला सुद्धा इथे खूपच जास्त वाईट वाटत असतं. त्याला असं वाटत असतं की माझ्यामुळे किती लोकांना त्रास होतोय, मी हे असं केलं नसतं तर. पण आता जो काही आपला अर्जुन आहे तो मात्र इथे आता सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. आता सायली आणि अर्जुनचं कशा पद्धतीचं प्रेम असेल किंवा आता ते कशा पद्धतीने इथे आता समजून घेतील एकमेकांना आणि त्याचसोबत इथे ते कसं व्यक्त करतील एकमेकांवर असलेलं प्रेम, हे सुद्धा पाहणं खूपच जास्त रंजक असतं प्रेक्षकांनो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपण आता असं पाहणार आहोत की जेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात, म्हणजेच की जस्ट आता इथे जो काही अर्जुन आहे कल्पना स्वतःच्या खोलीमध्ये जाऊन स्वतःला संपवण्याचा किंवा स्वतःलाच त्रास करून घेण्याचा खूप जास्त प्रयत्न करत असते आणि तेव्हा जो काही अर्जुन आहे तो मागं धावतच जातो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र जी काही आपली प्रतिमा आहे तिला मात्र इथे सायलीची खूप आठवण येत असते. तर आता दुसऱ्या दिवशी अर्जुन हा सतत सायलीला कॉल करत असतो. सायलीला सुद्धा अर्जुनशी बोलण्याची खूप जास्त ओढ लागलेली असते आणि तो सुद्धा आता इथे तेवढ्याच ह्याने तिचा फोन उचलायला घेतो आणि फोन उचलायला जातो. तर इथे ती सायली जी आहे अर्जुनने केलेला फोन उचलायला जात असते आणि फोन उचलायला गेल्याच्यानंतर आता मधुभाऊ जे आहेत, मधुभाऊ मात्र तिच्या हातून लगेच फोन काढून घेतात आणि तिच्या हातून फोन काढून घेतल्याच्यानंतर इथे ते म्हणत असतात की जर तू आता झाल्या त्या गोष्टी खूप झाल्या, जर तू आता हा फोन उचललास तर माझं मेलेलं तोंड वगैरे पाहशील, असं म्हणूनच ते आता इथे सायलीला धमकवण्याचं काम करत असतात. तेव्हा मात्र इथे आता सायलीकडे कुठलीच गोष्ट इथे शिल्लक राहिलेली नसते. तिला काय करावं काय नाही ह्या गोष्टी इथे समजत नसतात. त्यामुळे इथे सायलीसुद्धा आता खूप जास्त हतबल झालेली असते आणि आता मधुभाऊने या पद्धतीने आता तिला शपथ घातल्यामुळे आता इथे ती अर्जुनशी धडनीट बोलूसुद्धा शकत नसते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच जर तुम्हाला डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.